दोन दिवस उघडीप दिलेल्या पावसाने आज पुन्हा सकाळी सुरुवात केल्याने शेतकऱ्याच्या पोटामध्ये भीतीचा गोळा आला आहे. शेतामध्ये असलेली तरकारी पिकं ह्या पावसामुळे पूर्णपणे वाया गेली आहेत. त्याचबरोबर आता साखर कारखाने लवकरच सुरू होणार असून त्यांना देखील या पावसाचा मोठा फटका बसणार आहे. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या जणू मुळावरच उठलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये द्राक्ष उत्पादक व तरकारी उत्पादक ह्या पावसामुळे मोठ्या संकटात सापडलेले आहेत. टोमॅटोचे देखील बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आला शेतकरी अडचणीमध्ये आला आहे आणि त्याचबरोबर टोमॅटोच्या बागेची पूर्णपणे पानं देखील गळून गेली आहेत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.